नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीनुसार सलग 3 महिने ते 5 वर्षापर्यंत घेता येते असाधारण रजा. जाणून घ्या संपूर्ण रजा नियमावली काय आहे. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सेवा कालावधीनुसार सलग 3 महिने ते 5 वर्षापर्यंत कशा पद्धतीने असाधारण रजा घेता येतो ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीनुसार सलग 3 महिने ते 5 वर्षापर्यंत घेता येते असाधारण रजा. जाणून घ्या संपूर्ण रजा नियमावली. बघा, Government employees can take extraordinary leave for a period of the 3 month and 5 years depending on their service period. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना म.रा. नागरी सेवा नियम रजा नियमावलीनुसार असाधारण रजा नियम 63 नुसार 3 महिने ते 5 वर्षापर्यंत रजा घेता येते. बघा, असाधारण रजा म्हणजे नेमकं काय आहे? कर्मचाऱ्यांची खाती इतर कोणत्याही प्रकारची रजा शिल्लक नसेल अशा प्रसंगी कर्मचाऱ्यास रजा आवश्यक असेल तर त्यास असाधारण रजा दिली जाईल. तसेच थेट असाधारण रजेची मागणी केली तरी या प्रकारची रजा दिली जाते. हे झालं असाधारण रजा म्हणजे काय. बघा, कायम किंवा स्थायी कर्मचारी. राज्य शासन सेवेत स्थायी किंवा कायम झालेल्यांना रजा नियमावलीनुसार कोणतीही रजा ही सलग 5 वर्ष व त्यापेक्षा अधिक काळाकरिता मंजूर करता येत नाही. बघा, अस्थायी कर्मचाऱ्यांसाठी काय अपडेट सांगतोय. साधारणपणे राज्य शासनाने सेवेत कर्मचाऱ्याने सलग 3 वर्ष समाधानकारक सेवा पूर्ण केल्यास अशा कर्मचाऱ्यास स्थायित्व प्रमाणपत्र दिले जाते. सदर स्थायित्व प्रमाणपत्र प्राप्त न झालेल्यांना अस्थायी कर्मचारी म्हणून ग्राह्य धरण्यात येते. सदर अस्थायी कर्मचाऱ्यांना रजा नियम 63 नुसार असाधारण रजा किती दिवस व कोणत्या प्रयोजनाकरिता मिळते ते या ठिकाणी पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. बघा, सेवा कालावधी, रजा कालावधी आणि आधार कारणे. कोणताही कर्मचारी रजा कालावधी 3 महिन्यांपर्यंत वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय खाजगी कारणे. त्यानंतर 1 वर्ष सेवानंतर, या 1 वर्ष सेवानंतर 6 महिन्यापर्यंत मिळतोय वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे. त्यानंतर 1 वर्ष सेवानंतर 12 महिन्यापर्यंत देखील आपल्याला रजा कालावधी मिळू शकतात. त्याची कारणे आहेत मानसिक रोग, कर्करोग याकरिता देखील 12 महिन्यापर्यंत 1 वर्ष सेवानंतर आपल्याला रजा मिळू शकतो. त्यानंतर 1 वर्ष सेवानंतर 18 महिन्यापर्यंत कुष्ठरोग, क्षयरोग आणि ग्रस्तांसाठी, या कुष्ठरोग आणि क्षयरोगग्रस्तांसाठी देखील रजा मिळू शकते.
त्यानंतर 3 वर्ष सेवा, त्याच्यामध्ये 24 महिन्यापर्यंत या ठिकाणी उच्च अभ्यासक्रमाकरिता देखील 3 वर्षाचा कालावधीपर्यंत आपल्याला रजा मिळू शकतो. त्यानंतर 5 वर्ष सेवानंतर 12 महिन्यापर्यंत वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारावर 5 वर्षानंतर म्हणजे 5 वर्ष सेवा केल्यानंतर 12 महिन्यापर्यंत वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारावर रजा कालावधी मिळू शकतात. बघा, असाधारण रजा काळात पगार आणि इतर देय भत्ते मिळते का? असाधारण रजा काळामध्ये कर्मचाऱ्यास कोणतेही वेतन मिळत नसले तरी सदर कर्मचारी रजेवर जाण्यापूर्वी घेत असणारे घरभाडे भत्ता व स्थानिक भत्ता हा रजा काळात सदर प्रयोजनावरच खर्च करीत असल्याचे प्रमाणपत्र व संबंधित प्राधिकरणास खात्री पटल्यानंतर सदर घरभाडे भत्ता व स्थानिक भत्त्याचा लाभ घेता येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीनुसार सलग 3 महिने ते 5 वर्षापर्यंत घेता येते असाधारण रजा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.